तिथे LED TV होता, तर आमचे सर त्याच्यावर स्कॉलरशिपचं तास घ्यायचे आमचं, आम्हाला सगळं यायचं, आम्हाला ते जमायचं. पण रात्री चोरांनी आमचा TV चोरून नेला. तिथं कॉम्प्युटरचे हाल केले त्यांनी. आता आमच्या पुढे प्रश्न पडलाय, आम्ही आता काय करायचं?
sangamner तालुक्याच्या पठार भागातील घारगांव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील 50 इंचाचा LED monitor, hard disk, keyboard आदी साहित्याची चोरी करत स्वयंपाकगृहातील सामानाचे नुकसान केल्याचा धक्कादायक प्रकार शुक्रवार दिनांक 9 फेब्रुवारी रोजी रात्री घडला आहे. शनिवारी सकाळी हा प्रकार उघडकीस आला. घारगाव बाजारतळ परिसरात लोकवस्तीत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे. या ठिकाणी ज्ञानदान घेऊन अनेकजण सुसंस्कृत होऊन समाजाच्या मुख्य प्रवाहात आलेत. ग्रामस्थही या शाळेला वेळोवेळी सर्वतोपरी मदत करत असतात. ग्रामपंचायतच्या माध्यमातून या शाळेला LED संच भेट देण्यात आले होते. त्यातून अत्याधुनिक युगातील डिजिटल शिक्षणाच्या माध्यमातून मुलं शिकत होती. परंतु शुक्रवारी रात्री अज्ञात चोरट्यांनी LEDसह इतर सामानावर डल्ला मारला. इथवरच त्यांची मानसिक विकृती न थांबता चिमुरड्यांना ज्या स्वयंपाकगृहातून आहार शिजवण्याचे काम केले जाते त्या खोलीचा कडी कोयंडा तोडून त्यातील 17 तेलाच्या पिशव्या फोडून भिंतीवर तेल ओतून देऊन तेथील भाजीपाल्यासह सर्व सामानावर तेल ओतण्यात आले. एवढ्यावरही न थांबता विद्यार्थ्यांच्या आहारातील अंडे तेथे शिजवून खाल्ले व गॅस आहे तसाच चालू ठेवला. त्यामुळे गॅस संपल्याने शनिवारी सकाळी आहार शेजारील भारत हायस्कूल विद्यालयातून शिजवून आणण्याची नामुष्की आली असल्याची माहिती शिक्षक भाऊसाहेब ढोकरे यांनी दिली.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घारगाव या ठिकाणी शनिवारी सकाळची शाळा असताना आम्ही सर्व शिक्षक विद्यार्थी सकाळी शाळेत आल्यानंतर या ठिकाणी एक चोरी झालेली दिसून आली आम्हाला. तर या बालगोपाळांचं ज्या ठिकाणी शालेय पोषण आहाराचं साहित्य ठेवलं जातं ते किचन शेड या ठिकाणी कोंड्या तोडून ते किचन शेड उघडून त्या ठिकाणी तेलाच्या सर्वच्या सर्व पिशव्या फोडून त्या ठिकाणी तेल ओतलं गेलेलं दिसून आलं. किचन शेडवर सगळं तेल ओतलेलं होतं, नासधूस केलेली दिसून आली. सगळे धान्य पदार्थ भाजीपाला अस्ताव्यस्त फेकून दिला होता. त्यानंतर गॅसच्या शेगड्या त्या बाहेर फेकल्या आणि गॅस सकाळपर्यंत चालू असल्यामुळे त्या टाक्यासुद्धा पूर्ण रिकाम्या झाल्या होत्या. त्याचप्रमाणे तेलाच्या पिशव्या घेऊन एका वर्गाचाही गजाच्या साहाय्याने कोंड्यात कुलूप तोडून त्या ठिकाणचा 52 इंची LCD LED TV तो पण चोरून नेण्यात आलेला दिसून आला. त्याचप्रमाणे एक मॉनिटर कॉम्प्युटरचा तो पण चोरीला गेल्याचे दिसून आले. त्याचप्रमाणे CPUचे त्याच ठिकाणचे CPU खोलून त्यामधील हार्ड डिस्क नेल्याचे दिसून आले. आणि अशा या ठिकाणी आमच्या चिमुरड्यांना आज शालेय पोषण आहार शिजवण्यासाठी सुद्धा या ठिकाणी गॅस शिल्लक राहिला नाही. भाजीपाला अस्ताव्यस्त, तेल पिशव्या सुद्धा सगळ्या फोडून टाकण्यात आलेल्या दिसून आल्या. कॉम्प्युटरच्या ठिकाणी सुद्धा तेल चोळलेलं दिसून आलं. आणि आज आमच्या मुलांसाठी आम्ही शेजारील भारत हायस्कूलला भात शिजवायला दिला, त्यांनी आम्हाला मदत केली, म्हणून आज आमचे बालगोपाळ हे विद्यार्थी या ठिकाणी शालेय पोषण आहार या ठिकाणी घेत आहेत. तर असं या ठिकाणी होणारी ही चोरी ज्ञानमंदिरामध्ये अतिशय समाजाची हे घाणेरडी प्रवृत्ती म्हणावी लागेल. हे दुष्कृत्य कुणीही करू नये आणि खरं तर या कृतीला माफही कुणी करू नये. म्हणून माझी सर्व ग्रामस्थांना आणि पालकांना विनंती आहे की आपण सतर्क राहून अशा ह्या चोरीचा, चोरांचा आणि अपप्रवृत्तींचा बंदोबस्त करावा, त्या ह्या चोरीचा शोध घेण्याचा प्रयत्न करावा.
घारगाव पोलीस स्टेशन हद्दीत विविध गुन्ह्यांची मालिका सुरू आहे. अवैध धंदे सुरू आहे. या सर्वांकडे घारगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष खेडकर जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात. त्यामुळे दिवसेंदिवस अशा घटनांमध्ये वाढ होत चालली आहे. या झालेल्या चोरीचा तातडीने तपास लावला पाहिजे, अन्यथा खेडकर यांनी स्वतःहून बदली करून घ्यावी, नाहीतर आम्हाला त्यांच्या बदलीसाठी जनआंदोलन उभे करावे लागेल, असे यावेळी माजी प्राचार्य तथा ग्रामस्थ बाळासाहेब आहेर म्हणाले.
काल रात्री शुक्रवार दिनांक 9/2/2024 जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घारगाव या शाळेमध्ये रात्री चोरी झाली. त्या चोरीमध्ये एक LED संच आणि त्याचबरोबर दुसरा एक कॉम्प्युटरचा संच असे दोन संच चोरीला गेले. चोरांनी या ठिकाणी चोरीच्या उद्देशाने आले असे यावरून दिसतं, परंतु त्यापुढं जर आपण बघितलं तर चोरांनी फक्त एवढंच करून राहिले नाही, तर चोरांनी असणारी जी काही मुलांसाठीची भाजी वगैरे शिजवण्याची जी शेड आहे ती शेडमध्ये त्या ठिकाणी तेलाच्या 17 पिशव्या त्या भिंतींवरती फोडून अशा फवारल्या. त्याचबरोबर असणारे अन्नपदार्थ जे आहेत, भाजीपाला जो आहे त्याच्यावर त्या सर्व पिशव्यामधलं तेल सांडून दिलं. गॅस रात्रभर चालू ठेवला आणि अशा प्रकारचं कृत्य हे अतिशय निंदनीय असं कृत्य रात्री त्यांच्याकडून घडलेलं आहे. एवढंच नव्हे तर त्या ठिकाणी मुलांसाठी दिला जाणारा पोषक आहार जो आहे, अंडी, हे सुद्धा रात्री त्यांनी तळून त्या ठिकाणी खाल्ले.
अतिशय निंदनीय अशी ही घटना आहे. चोरीच्या उद्देशाने आले असं फक्त त्यावरून वाटलं, परंतु ही निश्चितच चोरी नाही, तर फक्त चोरी जर असती तर वेगळं काही वाटलं असतं, परंतु या ठिकाणी चोरी नसून या ठिकाणी अशा पद्धतीचं विध्वंसक कृत्य यांच्याकडून घडलेलं आहे. आणि घारगाव पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर असणारी ही शाळा आहे, लोकवस्तीत आहे, तरीसुद्धा अशा घटना या ठिकाणी घडतात. म्हणजे निश्चितच पोलिसांचं अतिशय दुर्लक्ष आहे. खेडकर साहेबांचं अजिबात या ठिकाणी काम जे आहे ते चांगलं दिसत नाही. अनेक प्रकारच्या चोऱ्या आसपासच्या परिसरात घडून येतात. अनेक प्रकारचे वेगवेगळे ऐवज असे धंदे या ठिकाणी दिसून येतात आणि खेडकर साहेब मात्र त्याकडं निश्चितच दुर्लक्ष करतात असं लक्षात येत आहे. पाठीमागच्या काही दिवसापूर्वी पिंपळगाव देपाची घटना ऐकण्यात आली. म्हणजे अशा कितीतरी घटना अशा आहेत की त्या घटनांमध्ये जाणीवपूर्वक पोलीस स्टेशनकडून दुर्लक्ष होते असं लक्षात येते. खेडकर साहेबांनी याकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं आहे. याचं कारण असं की आम्ही सकाळीच त्यांना 7 वाजता फोन केला आणि फोन केल्यानंतर त्यांचा कर्मचारी एक 9 वाजता येऊन आम्हाला या ठिकाणी म्हणतो की तुम्ही रात्री चोरी झाली, मला जर कळवलं असतं तर आणि कोण चोर आहे ते जर बघितलं असतं तर मी पण आलो असतो. म्हणजे चोर जर आम्हाला माहीत होते, चोरी जर करणारे आम्हाला सांगून आले होते, वेळ जर आमच्या माहितीतली होती तर मग पोलीस स्टेशनवर येण्याची आमची गरजच काय? या परिसरामध्ये आतापर्यंत अनेक प्रकारचे ऐवज असे धंदे या ठिकाणी बोकाळलेले आहेत. पोलीस निरीक्षकांचं आणि डिपार्टमेंटचं या ठिकाणी पूर्णतः दुर्लक्ष असल्याचं दिसून येतंय. शाळा ही ज्ञान मंदिर आहे आणि या ठिकाणाहून मुलं शिकून मोठे अधिकारी होतात किंवा या ठिकाणी होणाऱ्या अशा ज्या घटना आहेत या घटनांकडं जर पोलीस डिपार्टमेंटने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं, या ठिकाणच्या होणाऱ्या या चोरीचा जर शोध लावला गेला नाही तर निश्चितच आम्हाला या ठिकाणी एक आंदोलन उभं करावं लागेल. साहेबांच्या बदलीसाठी प्रयत्न करावे लागतील, अन्यथा साहेबांनी स्वतः बदली करून घ्यावी. जर त्यांना या ठिकाणी बदली करून घ्यायची असेल तर त्यांनी बदली करून घ्यावी, नाही अन्यथा आम्ही या ठिकाणी त्याच्यावर आंदोलन उभं करणार आहोत.
घारगाव पोलीस स्टेशन हद्दीत विविध घटना घडत असतात. पोलिसांचा गुन्हेगारांवर वचक राहिला नाही. या चोरीचा तपास तातडीने लावावा, अन्यथा ग्रामस्थ व व्यापारी मिळून गाव बंद ठेवून निषेध व्यक्त करून वरिष्ठ पातळीवर आमच्या मागण्या करू असे घारगाव गावचे माजी उपसरपंच संदीप आहेर म्हणाले.
शुक्रवार दिनांक 9/9/2/2023 रोजी रात्री 24 रोजी रात्री 1 ते 1, 1:30 2च्या सुमारासमध्ये घारगावची प्राथमिक शाळा या ठिकाणी काही विकृत प्रवृत्तीची माणसं या ठिकाणी येऊन चोरीच्या उद्देशाने येऊन शाळेचा जे काही LED वगैरे संच आहे, कॉम्प्युटर वगैरे ते सगळे चोरीला नेऊन, चोरी तर त्यांनी केलीच आहे, परंतु चोरीच्या उद्देशाने येऊन या शाळेमध्ये असा विकृत प्रकार केला की शाळेमध्ये लहान मुलांचा जो पोषण आहार असतो त्या पोषण आहाराची नासाडी करून तेल बिल सगळं पिशव्या फोडून बिडून फेकून देऊन गॅस रातभर चालू ठेवून अतिशय विकृत मानसिकतेने त्या चोरट्यांनी कमीत कमी 1 ते 2 तास इथे धुडगूस घालून आमच्या गावामध्ये एक हाकेच्या अंतरावर पोलीस स्टेशन, म्हणजे फक्त मध्ये नदी आडवी आहे, अर्धा किलोमीटर सुद्धा अंतर नाही, इतक्या जवळच्या अंतरावर म्हणजे एक पोलीस स्टेशनला चॅलेंज दिल्यासारखा त्यांनी या ठिकाणी हा प्रकार केला आहे. आम्ही ग्रामस्थ आज इथं सकाळी आल्यानंतर पोलीस स्टेशनला 7 वाजता फोन केल्यानंतर पोलीस डिपार्टमेंटची माणसं 9:30 ते 10च्या दरम्यान या ठिकाणी आले. म्हणजे किती शोकांतिका आहे. जर फक्त हाकेच्या अंतरावर जर असून पोलीस म्हणजे चोर जर तुम्हाला चॅलेंज देऊन जात असेल तरी तुम्ही वेळेवर इथं येऊ शकत नाहीत, म्हणजे इतकी शोकांतिका आहे. आम्ही आता जर पहिली ते चौथी इतकी अगदी बालवयातील लहान मुलं आहेत, जर यांच्याविषयी जर ही मानसिक प्रवृत्ती विकृत प्रवृत्तीची जर चोर प्रवृत्ती जर अशी वागत असेल तर या गावामध्ये इतकं पोलीस स्टेशन एवढं मोठं पोलीस स्टेशन असून सुद्धा त्या पोलीस स्टेशनचा उपयोग काय, अशी परिस्थिती आता सर्वसामान्यामध्ये निर्माण झालेली आहे. गावामध्ये अनेक ठिकाणी परिसरामध्ये मोठमोठ्या चोऱ्या होतात, 2 नंबर सगळ्या काय गोष्टी मोठमोठ्याने मानवर काढू राहिलेल्या आहेत. हे होत असताना आज एवढे PI दर्जाचं एवढं मोठं पोलीस स्टेशन या ठिकाणी असून कुठल्याही प्रकारे या चोरांवर कुठल्याही प्रकारचा या पोलीस स्टेशनचा कुठल्याही प्रकारचा धाक झडप नाही. सगळ्या गोष्टी अशा चालू आहेत. आम्ही आता असं जर स्थानिक पोलीस स्टेशन प्रशासनाने जर लक्ष घालून जर आम्हाला जर या चोरीचा तपास जर लाय लागून दिला तर आम्ही समस्त ग्रामस्थ एकत्र येऊन, व्यापारी वर्ग सगळे एकत्र येऊन गाव बंद करून या कृतीचा निषेध व्यक्त करून पोलीस डिपार्टमेंट समज नाराजी व्यक्त करून आम्ही वरिष्ठ लेवलला आमच्या काय ज्या मागण्या आहेत त्या आम्ही वरिष्ठ लेवलला कळू अशी विनंती करतो आणि थांबतो.
घारगाव पोलीस स्टेशन हद्दीत विविध गुन्ह्यांची मालिका सुरू असतानाच ज्या ठिकाणी विद्यादान करून सुसंस्कृत पिढी घडवण्याचे महत्भाग्याचे कार्य केले जाते अशा ठिकाणी चोरीसह असा धक्कादायक प्रकार करून एकतर विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा प्रकार किंवा मानसिक विकृतीचे लक्षण असल्याचे सुज्ञ नागरिकांमधून बोलले जात आहे. Navnath Gadekar, Gav Pudhari news, Ghargaon.